ही पॉलिहाऊसचा माल आहे. सध्या आग लागली आता किती देऊ फुलाली?
नाही, तुमचं चालू द्या.
यायचे घ्या, मागच्या मागच्या कारागिरायचे.
दिली त्यांच्यापेक्षा तीनशे वीस रुपये म्हणताय शेवंती, वीस म्हणताय, तीनशेला मागली होती दहा किलो. होऊन जातो तो दोन दिवसात धंदा होऊन जातो तो.
या लाईट पाशी आडवे, लाईट पाशी असतो. चार आपल्या महालक्ष्मीच्या जोड्या, महालक्ष्मीच्या जोड्या. अशोक भाऊ, एक किलो गुलाब द्या.
हे इथंच आहे. थांब थांब, हलू नको. एक एक मिनिट, थांबू नको, थांबू नको. अरे दा
चालू द्या. एकशे साठ ग्रॅम बरोबर. सब पॅटर्न बनवणार. हा महालक्ष्मी जो सण असतो आपल्या YAVATMAL मध्ये खूप मोठ्या प्रमाणात राहतो, त्याच्यामुळे मागणी जास्त आहे मालाची. आपल्याला पाहिजे तेवढा माल सगळा हा हैदराबाद, नगर, जळगाव, पुणे आणि अमरावती, नांदेड या ठिकाणी मागवतो आपण. त्या ठिकाणी सगळे व्यापाऱ्याचं काम आहे इथे. कास्तकार तिथे आणतात, व्यापारी आपल्याला पाठवतात आणि कास्तकाराला चांगला फायदा झालेला आहे याचा. झेंडूचा याचे जे दलाल आहे यांना याचा चांगला बेनिफिट मिळतो बा या हिशोबातून. आणि दल
शेतकऱ्यां शेतकऱ्यांना सत्तर ऐंशी रुपये अ, फुलाचे भाव मिळत आहे, मात्र झेंडूचे भाव अडीचशे ते तीनशे रुपये मार्केटमध्ये आहे. काय सांगणार?
नाही सर, तेवढे नाही, एकशे साठ एकशे ऐंशीची रेंज चालू आहे, कुठे दीडशे आहे, कमी जास्त होते थोडंसं, कारण हा पूर्ण मालच बाहेरचा आहे ना. आता कास्तकाराला जे दलालीमध्ये का दहा टक्के कापूनच दिलं तो समोरचा पार्टी झालं.
शेवंतीचे भाव काय आहे आजचे?
चारशे, सहाशे, सातशे तीन प्रकार आहे. चारशे रुपयाची रेंज आहे, सहाशेची आहे, सातशेची आहे, तीन प्रकार आहे तीन. हो. हैदराबाद, जळगावचे वेगळे आहे, नगरचे वेगळे आहे. गुलाबाचे एक चारशे पाचशे रुपये किलोची रेंज आहे गुलाबाची. गुलाबाची एक स्थिर आहे समजायचं.
सगळा हा फटका जो आहे पावसाचा आहे, बाकी दुसरा काहीच नाही. पावसामुळे मालच नाही ना.
काय नाव तुमचं?
मुरलीधर शिंगोटे.
आजच्या हिशोबाने जर मा- जर पाहतो म्हणलं तर शेतकऱ्यापासून आज म्हणजे फुलाला घेते साठ सत्तर रुपये किलो झेंडूचे भाव घेते. त्यांच्याकडे जर केलं तर मार्केटमुळे या अतिवृष्टीमुळे पावसामुळे सगळं पीक पिकाची हानी झाल्यामुळे त्या त्यामुळे आजचे भाव जर पाहतो म्हणलं तर खूप अं, म्हणजे मार्केटचे भाव भडकले आहे. आज गुलाब जर पाहतो म्हणलं हजार बाराशे रुपये किलो आहे. आज शेवंतीचे भाव जर पाहतो म्हणलं तर सहाशे रुपये किलो आहे. या अतिवृष्टीमुळे या अतिवृष्टीमुळे नाहीतर एवढे ते भाव नसते, पण यावर्षी या पावसामुळे सगळे पिकं गेल्यामुळे आज खूप म्हणजे पिका म्हणजे फुलांची म्हणजे चौपट भाव वाढण्यात आले आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव अशोक अर्जुनराव ठावरे.